ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे ब्याण्णव. अध्याय नववा. राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. हे पार्थ, दैवीं प्रकृतिम आश्रिताः महात्मानः तु मां भूतादिम अव्ययं ज्ञात्वा अनन्य मनसः संतः भजन्ति. परंतु हे पृथापुत्र पुत्र पार्था, दैवी प्रकृतीचा वा स्वभावाचा आश्रय केलेले, सर्वदा भक्तियुक्त भक्तियुक्त असलेले व स्वीकृत कर्म प्रयत्नपूर्ण प्रयत्नपूर्वक करणारे महात्मे मी सर्व भूतांचे आदिकारण व अक्षर स्वरूप आहे असे जाणून इंद्रिय दमन करून अनन्य चित्ताने माझेच भजन कीर्तन करीत निरंतर माझी उपासना करतात. ऐसे बोलिले देवे तेथ जी जी म्हणितले पांडवे आईके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी जया निजेलिया ते उपासी वैराग्य गा. जयाचिया आस्थेचिया सद्भावा आतु धर्म करी राणीवा जयाचे मन ओलावा विवेकासी. जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेऊनी झाले जे शांतीसी आले पालव नवे. जे परिणामा निघाले कोंभ जे धैर्य मंडपाचे स्तंभ जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. देव असे बोलले. त्या प्रसंगी अर्जुन होय महाराज असे म्हणाला. श्रीकृष्ण म्हणाले, ज्या साधूंच्या वर्णनाने वाचेला विसावा मिळतो ती साधू कथा आता ऐक. तर ज्यांच्या निर्मल मनरूपी क्षेत्रात मी क्षेत्र संन्यासी होऊन वास करतो आणि जे साधू पुरुष निजले असता देखील वैराग्य त्यांची उपासना करते, म्हणजे स्वप्नात देखील ज्यांचे वैराग्य ढळत नाही, ज्यांच्या आस्थापूर्ण व सद्भावयुक्त वासनेमध्ये सद्धर्म आतून राज्य करतो, म्हणजे ज्यांना अधर्मयुक्त कर्म करण्याची इच्छा देखील होत नाही व ज्यांचे मन नेहमी विवेकाला ओलावा म्हणजे पुष्टी देते, जे ज्ञानरूपी गंगेमध्ये स्नान करून अंतर्बाह्य निर्मल झाले, जे पूर्ण ब्रह्माच्या प्राप्तीने पूर्णत्वाला पोहोचले आहेत आणि जे जणू शांतिरूप वेलीला आलेली कोवळी पालवी आहेत, जे पुरुष परिणामाला म्हणजे आत्मस्वरूपाला व ब्रह्मस्वरूपाला आलेले कोंभ आहेत, जे सात्विक धैर्यरूपी मंडपाचे आधारस्तंभ आहेत आणि जे ब्रह्मानंदाच्या समुद्रात बुचकळून भरलेले जणू कुंभच आहेत.
जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्याते परवते सर म्हणती, जयांची ये लीले माझी लीले माझी नीती जियाली दिसे. जे आगमाची करणी लेईले शांतीची लेणी, जयाचे चित्त गवसणी व्यापका मज. ऐसे जे महानुभाव दैवीय प्रकृतीचे दैव, जे जाणून या सर्व स्वरूप माझे. मग वाढते नि प्रेमे माते भजती जे महात्मे, परी दुजे पण मनोधर्मे शिवतले नाही. ऐसे मीच होऊनी पांडवा करीती माझी सेवा, परी नवलाव तो सांगावा असे ऐक. ज्यांना भक्तिरसाची येतुली म्हणजे इतकी प्राप्ती झालेली असते की जे कैवल्याला म्हणजे मोक्ष प्राप मोक्ष प्राप्तीला देखील परवते म्हणजे माघारी सर असे म्हणतात, आणि ज्यांच्या लीले माझी म्हणजे सहज कर्माचरणामध्ये देखील नीती जियाली म्हणजे जिवंत दिसते. ज्यांनी आपल्या सर्व इंद्रियांचे ठाई शांतीची लेणी म्हणजे अलंकार धारण केले आहेत, म्हणजेच ज्यांच्या इंद्रियांना विषय वासना कधीच ग्रस्त करीत नाहीत आणि ज्यांचे चित्त म्हणजे जणू सर्व व्यापक अशा मला घातलेली गवसणी म्हणजे खोळ आहे, असे जे महानुभाव महात्मे पुरुष आहेत ते दैवी प्रकृतीचे देव आहेत व भगवत भक्तीला अनुकूल असणाऱ्या सात्विक प्रकृतीचे भाग्य आहेत. असे जे साधू पुरुष महात्मे आहेत ते सर्व माझे स्वरूप आहेत हे नीट ध्यानात घे. आणि मग ते महात्मे सतत वाढत जाणाऱ्या प्रेमभावनेने माते म्हणजे माझे भजन पूजन करतात. पण त्यांची भक्ती अशी एकविध असते की त्यांच्या मनोधर्माला देव हा एक उपास्य आहे आणि मी एक उपासक त्याच्यापासून निराळा आहे असे दुजेपण शिवत देखील नाही. हे पांडवा, अशा रीतीने स्वतः मीच होऊन म्हणजे मद्रूप होऊन ते माझी सेवा करतात. परंतु त्यांच्या सेवा करण्याचा नवलकारक नवलकारक प्रकार तुला सांगायचा आहे, तो लक्षपूर्वक ऐक. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.